नमस्कार मित्रांनो, शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडनं दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक अतिशय महत्त्वपूर्ण परिपत्रक हे निर्गमित करण्यात आलेलं आहे. त्या पत्राचा विषय असा आहे की शालार्थ I D देताना जी काही कार्यपद्धती आहे आणि जी कर्मचारी अभिलेखे जी ऑनलाईन पद्धतीने करावयाची आहेत त्या संदर्भातलं हे पत्र आहे. आता त्या पत्रात काय म्हटलंय ते आपण थोडक्यात पाहणार आहोत. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या ज्या नियुक्ती आदेश, वैयक्तिक मान्यता, रुजू अहवाल व शालार्थ मान्यतेचे आदेश इत्यादी कागदपत्रे हे शालार्थ प्रणालीमध्ये अपलोड करण्यासाठी या कार्यालयाचे पत्र दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस रोजी हे निर्गमित करण्यात आलेलं होतं. सद्यस्थितीमध्ये खाजगी शाळातील त्र्याऐंशी टक्के कामकाज डी डी ओ वन यांच्या स्तरावर हे पूर्ण झालेलं आहे. संदर्भीय क्रमांक पत्र एक नुसार दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत कागदपत्र अपलोड करण्यास मुदतवाढ ही देण्यात आलेली होती. पण संदर्भ क्रमांक दोनच्या पत्रान्वये पुन्हा एकदा पंधरा नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत कागदपत्रे अपलोड करण्याच्या या सूचना देण्यात आलेल्या होत्या. परंतु काही कालावधीमध्ये हे प-, प्रमाणपत्र हे अपलोड करता नाही आली किंवा अपलोड नाही जमली, त्यामुळे पुन्हा एकदा दिनांक वीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत डी डी ओ वनच्या तथा मुख्याध्यापक यांच्या लॉग इनमधून कागदपत्रे अपलोड करण्यास ही मुदतवाढ देण्यात आली. कागदपत्रे अपलोड करण्यामध्ये विलंब होणार नाही, तसंच D D O one, D D O two तसेच आपल्या स्तरावर विलंब होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. शालार्थ प्रणालीमध्ये कागदपत्र अपलोड करावीच्या कामकाजाकडे विशेष लक्ष आपल्या स्तरावर देण्यात यावे असं आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडनं सुचवण्यात आलेलं आहे. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.